नमस्कार. आपल्या सर्व मतदारसंघातील बंधू भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो की काल देशाचे लोहपुरुष आपले गृहमंत्री अमित शाह इथे आले होते आणि त्यांची सभा अत्यंत यशस्वी झाली. मोठ्या संख्येने आपण उपस्थित होते आणि आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला, त्यामुळे अत्यंत आनंदाचं वातावरण मतदारसंघामध्ये पोहोचलं. आणि ही सभा यशस्वी झाल्यामुळे आपल्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरते आणि म्हणून आपण पाहतो की आता शेवटच्या टप्प्यामध्ये या इलेक्शनमध्ये विविध षडयंत्र रचण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये कुठंतरी बॅनर फाडून घेणे, स्वतःची गाडी फोडून घेणे, स्वतःचे कपडे फाडून घेणे आणि जाती जातीमध्ये, लोकालोकांमध्ये, गटागटांमध्ये भांडणं करून काहीतरी बनाव करण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये शक्यता आहे. परंतु या सगळ्या गोष्टीला विचलित न होता आपला कार्यकर्ता सामान्य माणूस आहे आणि म्हणून सामान्य माणूस, सामान्य मतदार, शेतकरी, कामगार आपल्याबरोबर आहे, लाडक्या बहिणी आपल्याबरोबर आहे. आणि मग आपल्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की कुठल्याही प्रकारच्या अफवांना विश्वास ठेवू नका, कुठल्याही प्रकारच्या अफवांना बळी न पडता आपण आपलं काम व्यवस्थित चालू ठेवा. शेवटी देव, देश आणि धर्मासाठी समर्पित आपण कार्यकर्ते आहेत. आणि मग आपण सगळे माझ्यावर खूप प्रेम करतात आहे, खूप कष्टसुद्धा आपले चालू आहेत आणि एवढं सगळं चालू असताना विरोधकांना वाटतं की सगळे प्रयत्न केले, माझं घर देखील फोडण्याचा प्रयत्न केला, नातेवाईकांना, वयस्कर म्हातारे नातेवाईकांना घेऊन काहीतरी शिवीगाळ च्या लेवलचे. खरं तर ते लोक म्हणतात दहशत दहशत, त्यांची दहशत एवढी आहे की त्यांच्या सभेमधनं त्यांचे जे परिवाराचे संस्कार आहेत, विचार आहेत, तशा प्रकारच्या खालच्या लेवलचं भाषण ते देतात आहे. पण मी कुठलंही विचलित न होता हसून एक कानाने ऐकतोय, एक कानाने सोडतोय आणि मग त्यांच्याकडे खूप लक्ष देऊ नका. या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. ते कदाचित काही लोक आपलं बॅनर, आपलंच मफलर घालून काहीतरी वेगळं स्टेटमेंट देतील, काही काही षडयंत्र करू शकतात, पण आपला सामान्य माणूस, गोरगरीब माणूस, शेतकरी माणूस, लाडक्या बहिणी आपल्याबरोबर आहे. भाजपचा कार्यकर्ता हा देशभक्तीने प्रेरित आहे आणि मग कुठलंही विचलित न होता शेवटच्या मताला पेटीमध्ये बंद करण्यासाठी आपण सर्वजण ताकदीने उतरूया. या सगळ्या अफवांकडे न बघता बरोबरच आहे, यश आपल्यालाच मिळणार आहे आणि मागच्यापेक्षा मोठं यश मिळणार आहे हा विश्वास माझ्या मनामध्ये. आपण प्रत्येकजण जोरदार काम करा ही आपल्याला विनंती आहे आणि मला खात्री आणि विश्वास आहे की भाजपचा कार्यकर्ता हा विचलित न होता जोरदार नवीन जोमाने कामाला लागेल. धन्यवाद. आपला भाऊ जयकुमार भाऊ.